हम्म, नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पाचे भक्त वर्षभर संकष्टी चतुर्थीची वाट पाहत असतात. दर महिन्याला संकष्टी येते, आपण उपवास करतो आणि बाप्पाची पूजा करतो. पण वर्षातून असा एक दिवस येतो ज्याची ताकद इतर कोणत्याही चतुर्थीपेक्षा तब्बल एकवीस पटीने जास्त असते. हो, मी बोलतोय अंगारकी चतुर्थीबद्दल. तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की फक्त मंगळवारी येणाऱ्याच चतुर्थीलाच इतकं महत्त्व का दिलं गेलंय आणि हिला angarki हेच नाव का पडलं? चला, आज यामागचं रंजक सत्य आणि पौराणिक कथा जाणून घेऊया. तर पुराणांनुसार या कथेचा नायक आहे अंगारक, ज्याला आपण आज mangal ग्रह किंवा मार्स म्हणून ओळखतो. अंगारकाने गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी भारद्वाज ऋषींच्या मार्गदर्शनाखाली घोर तपश्चर्या सुरू केली. ऊन, वारा, पाऊस कशाचीही पर्वा न करता त्याने हजारो वर्ष बाप्पाचं नामस्मरण केलं. त्याची ही निष्ठा पाहून गणपती बाप्पा स्वतः पृथ्वीवर अवतरले. बाप्पाने त्याला विचारलं, बाळा, तुझ्या भक्तीनं मी प्रसन्न झालोय, माग, तुला काय वरदान हवंय? तेव्हा अंगारक म्हणाला, देवा, मला तुमच्या चरणी कायमचं स्थान हवंय आणि माझे नाव तुमच्या नावाशी जोडलं जावं, हीच माझी इच्छा आहे. बाप्पाने तथास्तु म्हटलं आणि एक विशेष वरदान दिलं. बाप्पा म्हणाले, आज मंगळवार आहे. आजच्या दिवशी तू माझी आराधना केलीस, त्यामुळे यापुढे जेव्हा जेव्हा मंगळवारी चतुर्थी येईल तेव्हा ती तुझ्या नावानं म्हणजेच अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. हम्म, तर तेव्हापासून मंगळवारी येणारी चतुर्थी ही महाचतुर्थी मानली जाते. मित्रांनो, या दिवसाचं महत्त्व साधंसुधं नाहीये. शास्त्र असं सांगतं की जर तुम्ही वर्षभराच्या एकवीस संकष्टी चतुर्थींचे उपवास करू शकत नसाल तर केवळ एक अंगारकी चतुर्थी करा. तुम्हाला त्या संपूर्ण वर्षाच्या उपवासाचं पुण्य एका दिवसात मिळतं. इतकेच नाही तर ज्यांच्या कुंडलीत मंगळ दोष आहे किंवा जे लोक कर्जाच्या ओझ्याखाली दबले आहेत त्यांच्यासाठी अंगारकी चतुर्थीची पूजा म्हणजे एक सुवर्ण संधीच आहे. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा angarki येईल तेव्हा ही संधी सोडू नका. बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.